केएमसी एनसीसी कॅडेट राज्यस्तरीय कॅम्पमध्ये अव्वल. कॅप्टन शीतल गायकवाड यांचे सर्वत्र कौतुक. खोपोली प्रतिनिधी सुजाता यादव. 5 महाराष्ट्र गर्ल्स बटालियन मुंबई ग्रुप यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय कॅम्प व त्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये खोपोली येथील केएमसी कॉलेजच्या एनसीसी कॅडेट यांनी कॅप्टन शीतल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहभाग घेत एक मोठे यश मिळवले आहे. या यशाने कॅडेटच्या शिस्तबद्धता, नेतृत्व आणि देशभक्तीच्या भावनांवर प्रकाश पडला आहे. एनसीसी कॅडेटच्या या राज्यस्तरीय कॅम्पमध्ये केएमसी एनसीसी कॅडेटने प्रथम क्रमांक पटकाविला आहे. एनसीसी कॅडेटचा राज्यस्तरीय कॅम्पमध्ये प्रथम क्रमांक मिळविणे हे केवळ एक यश नाही, तर ते विद्यार्थ्यांच्या विकासासाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे, जे त्यांच्यात शिस्त, नेतृत्व आणि देशभक्तीच्या भावना वाढवते, जो एनसीसीच्या मुख्य मूल्यांपैकी एक आहे. एनसीसी आत्मविश्वास, शिस्त, जबाबदारी आणि स्वावलंबन यासारखे गुण जोपासते, जे कॅडेटच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, अशी प्रतिक्रिया कॅप्टन शीतल गायकवाड यांनी व्यक्त केली. 2025 ते 26 मध्ये ठाकूर कॉलेज येथे नुकत्याच झालेल्या सीएटीसी व टीएससी या राज्यस्तरीय कॅम्पमध्ये कॅप्टन शीतल गायकवाड या स्वतः विद्यार्थ्यांना घेऊन गेल्या व स्पर्धेमध्ये सीजीटी कृष्णाई महाडिक हिने सोलो नृत्यमध्ये प्रथम पारितोषिक मिळवले. कॅप्टन शीतल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कराटे डेमोस्ट्रेशनसुद्धा सादर करण्यात आले.